नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर मंडळी, गणपती बाप्पांचे आगमन झाले की उत्सुकता असते गौराई येण्याची. तर गौराईच्या प्रसादासाठी काही ठिकाणी आंबील बनवले जाते, तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत वापरून हे आंबील बनवले जाते. आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. तर ज्वारीच्या पीठाचे आंबील बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. 1 वाटी इथे मी ताक घेतलेला आहे. आता बरेच जण दूधसुद्धा वापरतात, तर दूध आणि मीठ विरुद्ध घटक असल्याने मी इथे ताक घेतलेला आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, तिखटानुसार हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 1 चमचा इथे मी तूप घेतलेला आहे. याआधी मी गौराई विशेष भाजी भाकरीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तिथे तुम्ही चॅनलवरती जाऊन तो पाहू शकता. तर आता कढईमध्ये आपण तूप घालूयात. आता हे तूप छान वितळलं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये आपल्याला लगेचच आपण घेतलेली जी मिरची कट करून घेतलेली आहे ती आपल्याला घालायची आहे. तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता. आता मिरची घातली की यामध्ये आपल्याला जे आपण अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं घालूयात. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. साधारण 2 ते 3 मिनटं हे छान असं भाजून घ्यायचं आणि ज्वारीच्या पिठाची आंबील पौष्टिक असते. तर आताही आपण हे पीठ भाजून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आपल्याला. अर्धी वाटी पिठाला 1.5 ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे. जवळजवळ मी इथे 2 वाट्या पाणी पूर्ण घातलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता हे आंबील शिजून थोडक्यात जसे जसे हे मिश्रण थंड होतं तसतसे हे घट्ट होत जातं. तर पिठावरती साय आलेली की ते समजायचं आपण हे आपलं आंबील शिजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं आपल्याला व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून यामध्ये शेवटी आपल्याला ताक घालायचं आहे. तर यावरती कोथिंबीरसुद्धा आपण घालूयात आणि आपलं इथे ज्वारीच्या पीठाचे आंबील तयार झालेलं आहे. तर गौराईच्या महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी हे आंबील बनवले जाते. तर आजची ताक घालून आंबवलेली ज्वारीच्या पिठाची आंबील तयार झालेली आहे. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.